माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत?
हा, बोला सर.
अक्षयनं पोलिसांवर गोळीबार केला असं पोलिसांचं म्हणणं आहे, असं होऊ शकतं का?
असं होऊ शकत नाही सर. मी हॅलो.
बोला, बोला.
मी अमर शिंदे बोलतोय, त्यांचा काका बोलतोय. हा, आता आम्ही गेलो होतो तलोजा जेलला, तर 4:30 वाजता आम्ही त्यांना भेटलो. हा, माझा मुलाखत पण झाला आमचा 4:30 वाजता, तर आम्ही 4:45 वाजता तिथं निघालो. तर असं होऊ शकत नाही सर.
आज त्याला बदलापूरला घेऊन जाणार होते हे तुम्हाला सांगितलं होतं? तुम्हाला माहिती होतं?
नाही नाही, काहीच नाही, काही सांगितलं ना आम्हाला. हा, आम्ही सकाळी गेलो तिथं 10 वाजता. तर आम्हाला टोकन नंबर दिला तिथं.
तुमची बोला बोला, सरक बोला, तुमचा आवाज येतोय माझ्यापर्यंत.
हॅलो. हा, तर आम्हाला टोकन नंबर दिला. आम्ही टोकन नंबर घेऊन जेणे आम्ही आतमध्ये गेलो होतो. तर आम्हाला मुलाखत पहिले झाला नाही. हा, तर आम्हाला परत बाहेर पाठवून दिला 12:30 वाजता, 12:30 वाजता बाहेर पाठवून दिला आम्हाला.
मग उपचार कसले केले तुम्ही त्याच्यावर?
हा, ते त्याला छातीमध्ये त्रास होता थोडा. आणि तो हा थोडा मेंदूमध्ये असं दुखत होता ना थोडा, त्या टायमालाच आम्ही हे केलं त्याला.
हा, मग आता त्याची बायको आणि किती वर्ष झाले त्याच्या लग्नाला?
आता त्याची बायको, आता जे तिसरी बायको जी आहे ना लग्नाला 6 महिने झाले.
अच्छा, तर आता तुम्ही म्हणजे आता त्याचा हा एन्काउंटर झालाय असं कळत आहे, त्याने पोलिसांवर गोळीबार केला. या आधी म्हणजे हे प्रकरण होण्याच्या आधी कधी त्यांनी लोकांना मारलंय का किंवा पोलिसात काही तक्रार त्याची अशी झालेली आहे का की इतकं धाडस तो करू शकतो पोलिसांवर गोळीबार करण्याचं?
नाही नाही, काहीच नाही सर. हे सगळं आतमध्येच केलेलं आहे सगळं, काय ना काहीतरी ते पोलीसवाल्यांनीच काहीतरी केलेलं आहे सगळं.
घरात त्याचा वावर कसा होता? त्याच्या बायकांनी त्याच्याबद्दल तक्रार केली आहे?
नाही नाही लय तो लय भारी होता सर, लय भारी. तो कोणाच्या बाबतीत काहीच नव्हता तो.
नाही, पण भारी असेल तरी पण त्याने दोन चिमुरड्यांवर अत्याचार केले आणि हे त्यानं कन्फेस पण केलं होतं ना?
सर, हे होऊ शकत नाही. आणि जे त्याच्यावरती जे आहेत ना सगळं हे जबरदस्ती थोपलेले आणि पॉलिटिशियन आहे सगळा.
कोणी केलं असावं हे सगळं, तुम्हाला काय वाटतं?
हा, हे बघा, ज्यांनी करून गेला असेल तर त्याला वाचवण्यासाठी हे सगळं राजनीती झालेलं आहे आतमध्ये.
कोणी केलं हा त्याच्यावर आरोप?
हे सगळं राजनीती केलं आणि या गरीबाला थोडासा गरीब भेटला म्हणून याला फसवून टाकला सगळ्या आणि सगळं ह्याच्यावरती टोकून दिलाय.
त्याने असं काय सांगितलं होतं का की माझ्यावर
आणि आतापर्यंत साहेब हे आता यो आरोपी आहे तर हे बाकीच्या 6 जण कशाला पळून गेले?
काय म्हणालात आपण?
हॅलो.
जी, बोला.
हे बाकीच्या 6 जण जे आतमध्ये जे मेन ट्रस्टी लोक आहेत, हे कशाला फरार झाले? आणि दोन ते महिला जे पोरींना घेऊन जायचे ते सुशूला, ते पण दोन्ही फरार आहेत. हे कशामुळे फरार झाले?
तुमचा आरोप कोणावर आहे?
हे आरोप माझा ते शाळेवरती पण आहे आणि आतमध्ये शाळेचे पॉलिटिशियन जे आहेत ना, ते त्यांच्यावरती पण आणि हे पोलीसवाले, हे पोलीसवरती पण माझा आरोप आहे का हे आतमध्ये हे पोलीसवालेच काहीतरी केले असतील.
पण असं इथं स्पष्ट असं सांगितलं पोलिसांनी की आमचा एक पोलीस अधिकारी पण जखमी झालाय त्यानं केलेल्या गोळीबारात.
नाही साहेब, तुम्ही आतमध्ये चेक, आतमध्ये सीसीटीव्ही वगैरे फुटेज असेल ना, ते चेक करायला लावा आणि एन्क्वायरी वाचवायला लावा.
तुम्ही चौकशीची मागणी करताय का?
माझं हे म्हणणं आहे.
त्याचा परिवार म्हणून, परिवारातले सदस्य म्हणून तुम्ही चौकशीची मागणी करणार आहात का?
हा हा चौकशीची मागणी करणार आहे मी. का हा योग तो करू शकत नाही. आणि परत आम्ही आम्हाला बोलले की तुम्ही 3 वाजता या आतमध्ये. तर आम्ही 3 वाजता आतमध्ये गेलो. आणि 3 वाजता आतमध्ये गेलो, तिथं एक तास बसलो आम्ही. मग तिथून पुढं आम्हाला ते घेऊन आले. मग आम्ही त्यांच्याशी भेटलो आम्ही अक्षय शिंदेशी. हा, आणि बोलणं बिलणं केला. तर आम्हाला तो बोलला की "अरे, मला खायला काय नाही इथं, तर मला पैसे पाठवा." मग आम्ही त्यांच्याकडून नंबर घेतला लिहून शने. मग नंबर लिहून घेतला, मग आम्ही बोललो की उद्या पोस्टमॅन वरून पाठवून देतो आम्ही पैसे. आता त्याला सांगून दिलं आम्ही, तर तो बोलला की हो, चालेल मग. मग ते आतमध्ये जे एक म्हातारा माणूस होता, त्याला घेऊन आला आणि बोलणं बिलणं करून त्याने परत घेऊन गेले ते आतमध्ये. मग त्या 4:30 वाजता आम्ही तिथून निघालो बोलणं बिलणं करून. आणि हे असं शक्यता होऊ शकत नाही की तो गोळीबार केला म्हणून.
अगदी. अमरजी, त्याने आज पोलिसांवर गोळीबार केला.
बोला सर.
आज तुमची त्याच्याबरोबर मुलाखत झाली. किती वेळ ही मुलाखत होती?
आज झाली ना सर.
हा, पण
हा, 4:30 वाजता आम्हाला मुलाखत झाली आज.
हा, किती वेळ तुमची मुलाखत सुरू होती? काय बोलला तो?
20 मिनिटं आम्हाला बोलणं करून आम्ही बोलणं केलं 20 मिनिटं आम्ही त्यांच्याशी. हा, तर 20 मिनिटानंतर मग आम्ही तिथून बाहेर आलो 4:30ला.
पोलीस
तिथून 4:30ला आम्ही बाहेर निघालो. त्याच्याकडून सगळं आम्ही ते पैसे, तो वगैरे बोलला की खायला काय नाही, ते पाठवा आम्हाला. तर आम्ही त्याच्याकडून नंबर घेतला लिहून शनी.
पोलीस
हा, नंबर नंबर लिहून घेतला सर. मग ते आम्ही बोललो की उद्या पोस्टवरून पाठवून देईल पैसे.
अगदी.
हा, तो बोलला ठीक आहे, चालेल, पाठवून द्या. आणि तो असा बोलला की माझा चार्जशीट पडलेला आहे, तर मला कधी सोडवणार? तर आम्ही बोललो की बाळा, थोडा अजून टाइम लागेल.
तर अजून टाइम लागेल थोडासा, त्याला बोललो आम्ही, तर थोडा आधी ते अजून थोडं अजून एक काहीतरी पेपर यायचे बाकी आहेत. ते आल्यावरती आम्ही बघू मग काय करायचं ते करतील ते सगळं.
अगदी.
हा, मग आम्ही एवढं बोलून तो हसत खेळत आतमध्ये गेला. मग हे गोळीबारचा जो विषय तो नाही करू शकत सर. आतमध्ये काहीतरी त्याला केलेलं आहे.
तुम्हाला माहिती होतं की त्याला आज बदलापूरला घेऊन जाणार आहे, हे माहित नव्हतं तुम्हाला?
नाही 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 नाही, मला माहितच ना आम्हाला.
अगदी. एक महत्वाचा प्रश्न, त्याने पोलीस त्याच्याशी कसं वागतायत या संदर्भात काही बोलला होता का तुमच्या बरोबर झालेल्या मुलाखतीत?
हा, तो बोलला होता की पोलीसवाले आतमध्ये मारतात मला भरपूर. आता आम्ही वकिलांना पण सांगून दिलतो आम्ही.
किती
तो बोलला की आई आम्हाला पोलीसवाले मला भरपूर मारतात आतमध्ये. हा, आणि आतले कैदी पण आहेत ना, ते पण मारतात आम्हाला.
मग पोलीस मारतायत, कैदी मारतायत, या सगळ्या दबावामुळे त्यानं हे सगळं केलं असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही, हे दबावामुळे काहीच नाही करू शकत सर, हे काहीच नाही करू शकत तो. हा, हे आतमध्ये काही ना काहीतरी ते पोलीसवाले लोकांनी काहीतरी केलंय त्याच्याबरोबर आणि त्याला आणि त्याच्यावरती फायरिंग केलं असेल सर.
अच्छा, तुमचा थेट पोलिसांवर आरोप आहे की पोलिसांनी हा एन्काउंटर घडवलाय?
नाही, पण आमच्या पोलिसावरतीच आरोप होता. हा, त्यांनी त्या लोकांनीच काहीतरी आतमध्ये केलेलं आहे सगळं.
आणि पोलीस जेव्हा तुम्ही त्याला भेटला होतात, आतापर्यंत किती वेळा तुम्ही त्याला भेटलात पोलिसांशी?
3 वेळा झाला सर, आता तिसरी वेळ आहे.
या आधी जेव्हा दोनदा भेटलात त्यावेळेस त्याला असं वाटलं होतं का की जीवाला धोका आहे वगैरे?
नाही नाही, काहीच नाही. आम्ही पहिल्या दिवशी भेटलो त्याला, तो बोलला की जेवण बिवण मस्त भेटतो, मी आहे इथं. हा, मग नंतर मग ते आतमध्ये पोलीस बोलले की त्याला कपडे बिपडे आणून द्या. हा, त्याला कपडे नाहीये.
पण
मग आम्ही कपडे घेऊन गेलो दुसऱ्या वेळी, तर कपडे बिपडे दिलो आम्ही त्याला. मग आता परत मग दुसऱ्या वेळी गेलो तर तेव्हा सांगितलं होतं मला हे पोलीसवाले मला भरपूर मारतात आतमध्ये, पायाला बियाला हाताला भरपूर मारलेत मला.
तुम्हाला दाखवले होत्या जखमा?
हा, त्यांनी मला दाखवलं होतं आम्हाला आतमध्ये पूर्ण हाताला पायाला मारले, लय दुखतो म्हणून बोलत होता तो.
त्याला त्याच्या घरी कोण कोण आहे? त्याची पत्नी आणि अजून कोण आहे? त्यांनी काही
त्याच्या घरी इथं कोणच नाहीये. या घरी गाववाल्या लोकांनी पळून दिलं ना त्यांना. हा, ते बाहेरच आहे आता सगळे. हा, तर आता त्याची बायको तिकडे सासरवाडीतच आहे.
पण
आता ती बायको सासरवाडीला आणि त्याचे आई वडील फक्त. आम्ही आता सगळे भेटायला गेलो होतो आता संध्याकाळी, तर बोलणं बिलणं झालं आमचा, तो हसत खेळत आतमध्ये घेऊन गेला.
ही घटना घडली हे तुम्हाला कसं कळलं?
हा, न्यूज वरती आला आम्हाला, मग तेच बघत होतो आम्ही.
तुम्हाला पोलिसांनी काही सांगितलं नाही अजूनपर्यंत?
काही सांगितलं ना आम्हाला.
पोलिसांकडून कुठलाच संपर्क त्याच्या आई वडिलांना किंवा तुम्हाला झालेला नाहीये?
हा,
पोलिसांकडून काही संपर्क झालाय का?
पोलिसांकडून काही संपर्क झालेला नाहीये सर.
एक महत्वाचा प्रश्न असा आहे की त्याच्या ज्या आधीच्या ज्या त्याच्या पत्नी होत्या, ज्या आधी त्याची जी बायको होती, तिने देखील त्याच्यावर आरोप केला होता. त्याची अशी किती लग्न झाली होती?
त्याचे तसे 2 लग्न पहिले अगोदर झाले होते सर. ते बायका 5 दिवस 4 दिवस पण राहिले नाही. हा, ते कशामुळे राहिले नाही? ते त्याला गाडी चालवायला येत नाही, त्याला गाडी चालवायला येत नाही आणि याला त्याला काही समजत नाही, बाहेर घेऊन जायचा, खायचा प्यायचा. हा, हे काही समजत नाही म्हणून ते बोलले की याला काही आणि त्याला शारीरिक संबंध पण समजत नव्हता त्याला. हा, आणि त्याला तेवढं समजत नव्हतं म्हणून ते बायका बोलले की त्यांना एवढा काही समजत नाही तर आमच्याशी लग्न करून का आणलं तुम्ही? हा, तर मग ते 4 ते 5 दिवसात ते सोडून गेले सगळेजण.
तो अक्षय काही आजारी होता, गतिमंद होता, असं काही होतं का?
नाही नाही, जो बारकापणा जो होता ना तो पहिले, हा, तो पहिले आजारी होता, तर त्याला आम्ही हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं होतं कलव्याला पहिले.
हा, नाही त्याच्या
हा, मग त्याच्यानंतर तो 3 महिने तिथं कलव्याला पण होता. मग तिथून तो त्याचा ट्रीटमेंट चालू होता, तो बरं झाला. मग त्याच्यानंतर आम्ही गोळ्या औषध त्याला केलंच नव्हता, तो बराच होता तसा. फक्त एवढा की थोडासा डोक्यामध्ये होता तो.
काय आजार काय होता त्याला?
नाही नाही, आजार काहीच नव्हता त्याला.